छत्रपती शिवरायांचे 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट होणं हे मराठी माणसांसोबत प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पद का आहे ते मी थोडक्यात सांगतो. आतापर्यंत युनेस्कोच्या यादीत संपूर्ण भारतातल्या फक्त 29 स्थळांना स्थान मिळालं होतं. आता आपल्या महाराष्ट्रातील शिवनेरी, रायगड, प्रतापगड, राजगड, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, लोहगड, साल्हेर, विजयदुर्ग आणि खांदेरी तर तामिळनाडूतील जिंजी हे 12 ऐतिहासिक किल्ले या यादीत अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून झळकले आहेत. या निर्णयामुळे किल्ल्यांचं जतन आणि संवर्धनाला आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राधान्य मिळेल. मराठ्यांची शौर्यगाथा जगाला कळल्याने देश विदेशातील पर्यटकांचा ओघ वाढेल. युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज फंडमधून जीर्णोद्धारासाठी विशेष निधी मिळेल आणि महत्वाचं म्हणजे जागतिक वारसा स्थळांना युद्धकाळात नष्ट होण्यापासून आणि गैरवापरापासून संरक्षण मिळतं. म्हणजेच काय, महाराष्ट्रासह संपूर्ण देशासाठी हा ऐतिहासिक आणि गौरवशाली क्षण आहे.